लोकसभा निवडणुकीचं वारं वाहायला सुरू झालं. इंडिया आघाडीतले घटक पक्ष असोत, सत्ताधारी भाजप असो, अशा सगळ्यांनीच लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली. एकीकडे जागा वाटपाच्या बैठका पार पडतायत, तर दुसरीकडे भाजपकडून उमेदवारांची पहिली यादी देखील जाहीर झाली. प्रचार सभांचे नारळ फुटलेत, मोदी शहांचे दौरे सुरू झालेत. आता फक्त निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर व्हायचा तेवढा बाकी आहे. एकदा का निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या, आचारसंहिताही लागली की मग मात्र लोकसभेच्या मैदानात खरी रंगत येईल. पण फेब्रुवारी संपलाय, मार्च महिना सुरू झालाय, तरी अजूनही निवडणुकांसाठी तारखांची घोषणा करण्यात आलेली नाहीये. मागे सोशल मीडियावरती निवडणूक आयोगाचं एक लेटर व्हायरल झालं होतं, ज्यामध्ये दावा करण्यात आला होता की एकोणवीस एप्रिल रोजी लोकसभा निवडणुकीचं मतदान होईल. सोबतच लोकसभा निवडणुकीचं संपूर्ण वेळापत्रकही दिलं गेलेलं, पण निवडणूक आयोगाने हे वेळापत्रक खोटं असल्याचं स्पष्ट केलं. निवडणूक आयोगाकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे प्रत्येकाला हाच प्रश्न पडलाय की लोकसभांच्या तारखा कधी जाहीर होतील. आम्ही या व्हिडिओद्वारे सांगू की लोकसभा निवडणुकांच्या तारखा काय असतील, कोणत्या टप्प्यांमध्ये मतदान पार पडेल आणि आचारसंहिता कधी लागेल. नमस्कार, मी mohini jadhav, तुमचं लगावबत्तीमध्ये स्वागत आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांच्या तारखा पाहण्याच्या आधी हे पाहायला लागेल की मागील निवडणुकांच्या काय तारखा होत्या. मागील काही लोकसभा निवडणुका पाहिल्यास एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच सुरू झाल्या होत्या. दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये निवडणूक आयोगानं मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लोकसभा निवडणुकीची घोषणा केली होती. दोन हजार चार मध्ये थोड्या लवकर म्हणजे एकोणतीस फेब्रुवारी रोजी घोषणा झाली होती, तर दोन हजार एकोणीस मध्ये निवडणूक आयोगाने मार्च महिन्याच्या सुरुवातीला निवडणुकांच्या तारखांची घोषणा केली होती. गेल्या काही लोकसभा निवडणुकांच्या तारखा पाहिल्यास आयोगानं निवडणुकांच्या तारखेची घोषणा आणि मतदानादरम्यान जवळपास चाळीस ते पन्नास दिवसांचं अंतर ठेवलं होतं. निवडणूक कार्यक्रमाच्या घोषणेनंतर दोन हजार चार मध्ये वीस एप्रिल पासून, दोन हजार नऊ मध्ये सोळा एप्रिल पासून, दोन हजार चौदा मध्ये सात एप्रिल पासून तर दोन हजार एकोणीस मध्ये अकरा एप्रिल पासून पुढे निवडणुका पार पडल्या होत्या. गेल्या निवडणुकांच्या निवडणूक कार्यक्रमाच्या आधारे अंदाज लावला जाऊ शकतो की यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये देखील मार्चच्या फर्स्ट वीक मध्ये म्हणजे पहिल्या आठवड्यात लोकसभा निवडणुकांच्या तारखांची घोषणा होऊ शकते. मार्च ते मे महिन्यादरम्यान देशभरातील हवामानही व्यवस्थित मानलं जातं, त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत एप्रिल ते मे या दरम्यान मतदान प्रक्रिया पार पडेल. किती टप्प्यात मतदान पार पडू शकतं? तर दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक नऊ टप्प्यांमध्ये पार पडली होती, तर दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक सात टप्प्यात पार पडली होती. यंदाची लोकसभा निवडणुकीचं मतदान देखील पाच ते सात टप्प्यात होऊ शकतं. कसं असतं, मोठे राज्य आणि जास्त सीट असणाऱ्या राज्यांमध्ये अनेक टप्प्यात मतदान होत असतं. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल यासारख्या जास्त लोकसभेच्या जागा असणाऱ्या राज्यांमध्ये दोन ते तीन टप्प्यात मतदान होतं आणि जागांच्या संख्येनुसार छोट्या राज्यात एक किंवा दोन टप्प्यात निवडणुका पार पाडल्या जातात. म्हणजेच दिल्ली, अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा यासारख्या राज्यांमध्ये एका टप्प्यात मतदान आटोपलं जातं. दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्रात तीन टप्प्यांमध्ये मतदान झालं होतं, तर एकोणीस मध्ये चार टप्प्यांमध्ये मतदान पार पडलं होतं. त्या आधारे महाराष्ट्रात चार टप्प्यात लोकसभेचं मतदान पार पडू शकतं. आता पाहूयात लोकसभा निवडणुकीचा निकाल कधी लागू शकतो आणि नवीन सरकारची स्थापना कधी होऊ शकते.
मतदानाचा अखेरचा टप्पा पार पडला की त्याच्या आठवडाभराच्या आत मतमोजणी पार पडते. दोन हजार चार मध्ये तेरा मे रोजी निकाल जाहीर करण्यात आला होता. दोन हजार नऊच्या निवडणुकीचा सोळा मेला, दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीचा सोळा मेला, तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचा तेवीस मेला निकाल जाहीर करण्यात आला होता. थोडक्यात मागील चार निवडणुका पाहिल्यास तेरा मे ते तेवीस मे या दरम्यान लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होतो. मे महिन्यात मतमोजणी झाल्यानंतर निकाल लागेल आणि कुणाचं सरकार येईल हे स्पष्ट होईल. बाकी लवकरच निवडणूक आयोगाकडून लोकसभेच्या तारखा जाहीर होतील, पण लोकसभा निवडणुकीची तारीख कशी ठरते याचीही माहिती असू द्यात. तर भारतीय संविधानाच्या कलम तीनशे चोवीस नुसार भारतात लोकसभा, विधानसभा, राज्यसभा निवडणुकांचं आयोजन भारतीय निवडणूक आयोगच करत असतो. प्रत्येक सभागृहाचा कार्यकाळ हा पाच वर्षांचा असतो. त्यानुसार चालू केंद्र सरकारचा म्हणजे सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ हा सोळा जून दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण होणार आहे. हा कार्यकाळ संपण्यापूर्वी नवीन निवडणुका घेणं बंधनकारक असतं. संविधानाने ठरवलेल्या वेळ मर्यादेचं उल्लंघन होणार नाही याची काळजी घेऊनच आयोगाला लोकसभा निवडणुकीची तारीख ठरवावी लागते. पण ही तारीख ठरवताना काही परिस्थितींना देखील लक्षात घ्यावं लागतं. एकतर ज्या दिवशी तारीख ठरवली जाते त्या दिवशी त्या परिसरात जास्त गरमी किंवा पाऊस नसावा, ज्यामुळे मतदानावरती परिणाम होईल. शिवाय अशी तारीख ठरवली जाते ज्यामुळे देशातील कोणत्याही राजकीय पक्षाला अनुचित फायदा मिळणार नाही आणि निवडणुका या निष्पक्ष पार पडतील. शिवाय धार्मिक सण, राष्ट्रीय सुट्ट्या, विशेष परीक्षांच्या तारखा, सुरक्षा दलांची उपलब्धता याचाही विचार निवडणूक आयोगाला या ठिकाणी करावा लागतो. महत्त्वाचं म्हणजे आचारसंहिता कधीपासून लागू होणार आहे हाही प्रश्न आहेच. तर निवडणूक आयोग पत्रकार परिषदेद्वारे निवडणुकांच्या कार्यक्रमाची घोषणा करत असतं. ज्या दिवशी निवडणूक आयोग निवडणुकीच्या तारखा जाहीर करेल त्याच दिवसापासून निकाल जाहीर होईपर्यंत संपूर्ण देशभरात आचारसंहिता लागू होत असते. या आधीच्या निवडणुकांमध्ये आचारसंहिता कधी लागू झाली होती ते पाहायचं झाल्यास दोन हजार चारची लोकसभा निवडणूक एकोणतीस फेब्रुवारी रोजी घोषित करण्यात आलेली, दोन हजार नऊची लोकसभा निवडणूक दोन मार्च रोजी जाहीर करण्यात आली होती, चौदाची लोकसभा निवडणूक पाच मार्च रोजी जाहीर करण्यात आली होती, तर दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक दहा मार्चला जाहीर करण्यात आली होती. अलीकडेच पंधरा मार्चच्या आसपास आचारसंहिता लागेल अशी शक्यता राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी सोलापुरात बोलताना वर्तवली होती. यावरून अंदाज असा घेतला जातोय की बारा ते पंधरा मार्चच्या आत आचारसंहितेची घोषणा केली जाऊ शकते हे निश्चित आहे. गेल्या लोकसभा निवडणुका आणि घटनात्मक तरतुदींच्या आधारावरती आम्ही लोकसभा निवडणुकीच्या आणि निकालाच्या संभाव्य तारखा सांगितल्यात. तुमचे अंदाज देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.